एवढं देणार, एवढं देणार, पोट भरेपर्यंत देणार. हो, देंगे दिलाएंगे असं नाही. आज देणार, आत्ता देणार, ताबडतोब देणार, किती देणार, पुरे पुरे म्हणेपर्यंत देणार, मागे जोपर्यंत सरत नाही तोपर्यंत देणार. पण पेंद्यामध्येच उठला पेंद्या, म्हणला देवा तुझा भरोसा नाही, हा तू लबाड आहेस, लाडका लबाड ऋषिकेशी, हा तू चांगल्या चांगल्याला गंडवण्याचं काम करतोस, आम्ही तर सामान्य माणूस आहेत देवा, तुझ्यावर भरोसा ठेवण्याच्या योग्यतेचा नाहीस तू. भगवान म्हणतात गोपाळ नाही बघा, आता तुम्ही मला आरोपीच्या कटघऱ्यामध्ये जर तुम्ही मला उभाच करणार असाल तर मी सुद्धा माझ्या वतीनं मी किती निरपराध आहे हे मला पटवून देण्याचं काम माझं आहे. माझा थोडासा बॅकग्राऊंड तुम्ही चेक करा. तुम्हाला जर वाटत असेल मी शब्द देईन आणि शब्द दिल्यानंतर पुन्हा माघार घेईल तर त्यामधला मी नाही. हे पहा गोपाळा मारे, तुम्ही तर माझे भक्त आहात, भक्तांना मी देईल यात नवल नाही. अरे माझ्याकडे जे माणसं येतात ना ते रिक्त हाताने मोकळ्या हाताने कधीच मी त्यांना जाऊ देत नाही, भले ते भक्त असो अथवा वैरी असो. वैर्याला सुद्धा माझ्या दारातून मी मुक्त विमुक्त जाऊ दिलं नाही. एक आली होती मला मारण्यासाठी, आपल्या स्तनामध्ये विष भरून आली होती, नाव होतं तिचं, बोला कोण, पूतना. पण काय दिलं तिला सुद्धा, तू आसन का दिकाचे निमाने सायुज सौर सुदिदला पुतने जीविषाचे निस्तन पाने मारू आली. विष स्तनामध्ये घेऊन मला मारण्यासाठी आली होती, नाव पूतना. पण तिला सुद्धा मी सनकादिक महर्षींच्या योग्यतेचा मोक्ष, सायुज्य मोक्ष तिला मी दिला. अरे एक बालक आलं होतं माझ्याकडं, 5 वर्षाचं लेकरू होतं, कळत नव्हतं त्याला काही सुद्धा. आलं आणि मागायला लागलं मला. काय मागितलं? बापाची मांडी त्याने मागितली. मी त्याला सांगितलं बाळा तू लहान आहेस, मागण्याची अक्कल तुला नाही पण देण्याची अक्कल मात्र मला आहे. अरे जर तू जे मागितलं तेच मी जर तुला दिलं तर लोक मला नावं ठेवतील, एवढा मोठा ब्रह्मांडाचा नायक मालक, आणि काय देऊन दिलं तर नासकी तुसकी मांडी दिली. त्या बाळाला सुद्धा काय दिलं? तो वनालयाची लागी बैसावया पितयाचे उत्संगी, चंद्र सूर्या परी सजगी श्लाघू केला. काय दिलं त्याला? चंद्र सूर्यापेक्षा मी मोठं पद मी त्याला दिलं, आढळ पद त्याला दिलं. एक बालक आलं होतं, वाटीभर दूध मागितलं रे त्यांनी मला. पेंद्या, अरे पेंद्या, वाटीभर दुधाची मागणी त्यानं माझ्याकडे केली. अरे वाटीभर दूध माझ्याकडे मागितलं म्हणजे काय मी वाटीभरच द्यायचं का? गावातला सगळ्यात मोठा श्रीमंत पाटील आहे. सप्ताहाचे व माणसं सगळे कार्यकर्ते वर्गणीला गेले आणि तोंड भरून त्याचं वर्णन केलं. काय साहेब, या पंचक्रोशीमध्ये तुमच्यासारखा माणूस नाही. आपल्या आजाच्या पावलावर पाऊल टाकून तुम्ही चालायला लागले. तुमचा आजाही उदार होता, तुमचा बापही उदार, आणि तुम्ही तर त्यांच्यापेक्षाही पुढचे निघाले. काय तुमच्यासारखं उदार दातृत्व कुणी नाही असं म्हणावं तोंड भरून. साहेब, गावात सप्ताह चाललाय, पावती फाडा, पावती फाडण्यासाठी आम्ही आलो. तिकडून त्यानं म्हणावं फाडा 100 रुपये, तोंडकीत दिली पाहिजे त्याची. हा, एवढं मोठं वर्णन करून जर असा चिकटपणा केला तर काय कामाचं आहे? भगवान म्हटले वाटीभर दूध मागितलं, मग वाटीभरच जर दिलं असतं. अरे पेंड्या, मागण्याची अक्कल त्याला नव्हती पण देण्याची अक्कल मला होती ना. अरे वाटीभर मागितलं म्हणून वाटीभर नाही दिलं त्याला मी. क्षीराचा सागर उपमान्या, क्षीराचा सागर उपमान्या, आवाज आवाज आवाज. आदळपती बाळ बैसविला ध्रुव, आदळपती बाळ बैसविला ध्रुव, आदळपती बाळ बैसविला ध्रुव. आलं होतं ते बालक, काय दिलं? मागा दूध मनतलियासाठी क्षीराब्धीची करोनी वाटी. सगळा समुद्र, त्या समुद्राचीच वाटी केली आणि अख्खा समुद्रच त्याला मी दुधाचा करून दिला. अरे आपला नाद नाही करायचा देण्याच्या बाबतीमध्ये. विचारा तुम्ही वेदाला, विचारा शास्त्राला, विचारा संतांना, ते सांगतील तुम्हाला. उदार तू हरी ऐसी कीर्ती चराचरी अनंत हे. उदार तू हरी ऐसी कीर्ती चराचरी.
माझ्या उदारतेचे पवाडे गातात कोण? वेद गातात. उदार तू हरियाशी कीर्ती चराचरी, अनंत हे थोरी गरजता ती पवाडे. उदार आहे माझं अंतकरण. गोपाळांनो, शंका घेऊ नका, मी सांगितलेल्या नियमाचं पालन करा. लक्षात राहिले ना सगळ्यांना नियम कोणते कोणते? तर पोट भरायचंय ना ज्याला, सज्जन हो, प्रामाणिकपणाने ज्याला पोट भरायचंय, ज्याला देवावर भरोसा ठेवून पोट भरायचंय ना, त्या माणसाने या सहा नियमाचं पालन केलं पाहिजे. एक, देवाकडं माणसानं गेलं पाहिजे. दुसरं, जाताना लागून गेलं पाहिजे. म्हणजे कायमस्वरूपी जीवनामध्ये परमार्थ असावा, कधी मधी परमार्थ नको आहे. हो, लागून गेलं पाहिजे, अवघं जावं आणि देवाच्या मागे चालावं, हळूहळू चालावं आणि देवासाठी देवाच्या दारात गेल्यावर मौन राहावं. एवढं जर केलं तर मग तुकोबाराय म्हणतात, भगवत
तुका म्हणे तुका म्हणे चांदा घाटे, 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 तुका म्हणे चांदा घाटे,
शाबास शाबास. हा हा हा. तुका रखुमाई, तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे, आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तोवरी. भगवंताने गोपाळांना सांगितलं, गोपाळांनो, या नियमाचं पालन जर न करता तुम्ही जर पोट भरण्याचं साधन तुम्ही तुमच्या पद्धतीने एवढं सांगूनही जर तुमच्याच पद्धतीने तुम्ही पोट भरण्याचं साधन निवडलं आणि त्याच्यात जर त्या धंद्यात जर काही घाटा तोटा आला तर तो तुमचा तुम्हाला सहन करावा लागेल, त्याला जबाबदार मी नसणार आहे. म्हणून भगवंतानं सांगितलं की गोपाळांनो, तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे, घाट्याचा सौदा तुम्ही करू नका, फायद्यामध्ये राहा. सगळ्यांनी माझ्याकडे या आणि पोट भरून माझ्या दारातून तुम्ही जा. घाट्याचा सौदा करू नका. असं गोड चिंतन महाराजांनी या abhang च्या माध्यमातून केलं होतं. यथामती यथा अवकाश अल्पशा बुद्धीप्रमाणे तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आज खऱ्या अर्थानं काल्याचं कीर्तन म्हटलं की भगवंताचं चरित्र सज्जन हो, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे, ए जसे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखीत आहे. रांगत असताना भगवान परमात्म्याने चरित्र केलं सज्जन हो. रांगत रंगणी चोरीत लोणी, धावणी धरिती गवळणी, बांधिती चरणी देती गाराणी, हे बांधिती चरणी देती गाराणी, यशोदे साजनी, दही दूध भक्षणी तमाल नेले नवल केले साजनी. काय केलं सज्जन हो? चोऱ्या केल्या कृष्ण परमात्म्याने. चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे. मायबाप, या जगामध्ये देवाला जर काही द्यावं वाटत असेल, देवाला जर काही अर्पण करावं वाटत असेल, तर फक्त एकच गोष्ट आहे माणसाकडे त्याला देण्यासारखी. एकच वस्तू माणसाच्या जवळ आहे देवाला देण्याच्या योग्यतेची, आणि ती आहे मन. देवाला दुसरं काहीच आवडत नाही. मय्येव मन आधत्स्व मयी बुद्धिम निवेशय. मन पाहिजे देवाला, दुसरं काही लागत नाही. ते मन फक्त देवाला, त्या मनात जर नाही दिलं, कारण मन जर देवाला नाही दिलं ते कोणाचंही मन देव मागत नाही. जे उदार माणसं आहेत, जे चांगले माणसं आहेत, जे मोठ्या मनाचे माणसं आहेत, त्यांच्याच मनाची, कंजूस मनाच्या माणसाची त्या मनाची मागणी देव करत नाही. जे चांगले माणसं आहेत, जे सज्जन आहेत, त्या सज्जनाच्या चित्ताची, त्यांच्या मनाची मागणी देव करतो. आणि जर नाही दिलं की मग काय करतो? चोरून घेतो. चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे. गोपिका सज्जन होत्या, त्यांच्या चित्ताची चोरी माझ्या परमात्म्यानं केली आणि त्याचा परिणाम काय झाला महाराज? जवळी नाही चित्त काय मांडले से प्रेत. चित्त त्यांचं त्यांच्या जवळ राहिलं नाही. मग काय झालं? हो, सगळं चित्त त्या कृष्णाकडे लागलं. कानावर कुठून तरी बासरीचा आवाज आला की त्या विव्हळ होऊन जायच्या, बेभान व्हायच्या. तुझ्या मुरलीची ध्वनी अकल्पित पडता कानी, विवळ झाले अंतकरणी, मी घर धंदा विसरले. आहार सावळ्या कसी वाजवली मुरली भगवान परमात्म्याने बासुरी वाजवली की या सगळ्या हातातली कामं सोडून द्यायच्या गवळणी आणि कृष्णाकडे मागे धावत सुटायच्या. विसरल्या कामधंदा, सासू सासऱ्याची नाही मर्यादा, कोणी जावा त्या कोणी नंदा, कोणी जावा त्या कोणी नंदा, वृत्ती वेधिली परमानंदा हो नंदा हो नंदा, पावा गोंगडी घेऊनी पाये, पावा गोंगडी घेऊन. गोपिका बेभान झाल्या होत्या सज्जन हो, कारण त्या गोपिकांच्या चित्ताची चोरी माझ्या कृष्ण परमात्म्याने केली होती. मग त्यांनी काय करायचं, काहीतरी बहाणा शोधायचा, कृष्णाला भेटण्याचं निमित्त करायचं. भरीला उलंडुनी रीता करी घट, मिस पानियाचे गोविंदाची चट, चाले झड झडोनी उसातून ओसंतुनी वाट. गोपिका सज्जन हो भरलेल्या घागरी रिचून द्यायच्या, पाणी भरायचं निमित्त करायचं आणि कृष्णाला भेटून यायच्या. देवाला भेटायचं वेड एकदा लागलं ना सज्जन हो, देवाचं वेड लागलं की संसाराचं वेड माणसाला राहत नाही. माझ्या मीराबाईला देवाचं वेड लागलं होतं, मीरा देवासाठी पागल झाली होती. लगन जो तेरी लागी मैं दीवानी हो गई, तेरे नाम से मशहूर ये जिंदगानी हो गई, हुई जग से पराई शरण तेरी आई, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई. लगन जो तेरी लागी मैं दीवानी हो गई, दीवानी हाँ दीवानी दीवानी हो गई, प्रीत की लत मोहे ऐसी लागी, हो गई मैं मतवारी, बलि बलि जाऊं मैं अपने पिया को, ये मैं जाने दुनिया सारी, बेबस लाचार फिरूं मैं, हारी मैं दिल हारी, तेरे नाम से जी लूंगी तेरे नाम से मर जाऊं, तूने क्या कर डाला मर गई मैं मिट गई मैं, हाजी हो जी हो गई मैं तेरी दीवानी.
तेरी दीवानी. मीराबाईला देवाचं वेड लागलं होतं, गोपिकांना वेड लागलं होतं सज्जन हो. आणि त्याचा परिणाम असा व्हायचा, कोणत्या ना कोणत्या बहाणाने कृष्णाला भेटण्यासाठी जायच्या आणि त्या सज्जन हो कृष्णाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करायचा. कृष्ण त्याला दर्शन त्यांना देण्यासाठी म्हणून निमित्त करायचा. घरी दही दूध तूप लोणी भरपूर असतानाही त्यांच्या घरी जाऊन चोरीचा बहाणा शोधायचा. अनेक प्रकारच्या चोऱ्या, अनेक प्रकारच्या खोड्या कृष्णानं केल्या. रोज गवळणी घराणे सांगायला येऊ लागल्या. शेवटी एक दिवस सारखे रोज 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 रोजचे घराणे ऐकून ऐकून यशोदा मातेच्या डोळ्याला पाणी आलं आणि सांगितलं, यशोदेनं सांगितलं, कृष्णा बस झालं बाबा, आता कुठपर्यंत तुझ्या ह्या खोड्या सहन कराव्यात, आता एक कर, उद्या जाई रानासवे घेऊन गोधना. हा हा पकवाजाचा आवाज जरा. उद्या जाई रानासवे घेऊन गोधना. हा हा वा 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 वा. क्या बात. जसा मेसेज यशोदा मैयाचा कृष्णाला प्राप्त झाला तसाच कृष्णाने तो मेसेज गोपाळांना फॉरवर्ड केला. गोपाळांना कृष्णाने सांगितलं, यारे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. बस झालं म्हणले, आता गावात राहायचं बस झालं, सगळ्यांनी आपल्या आपल्या गायी घेऊन या. जसे जसे गोपाळ होतं तसे तसे सगळ्या गायी घेतल्या. गोधने गोधने चारावया जातो सारंग, आता आली की हो भैरवी. चारावया जातो सारंग पाणी. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. घास खाए गैया दूध पिवे ग्वाल, माखन खावे मेरो मदन गोपाल. गाई चरायला लागल्या यमुनेच्या वाळवंटामध्ये. खेळ सुरू झाले. इटी दांडू चेंडू लगोरी नाना परी, खेळ मांडियला यमुनेच्या तीरी. खेळे का खेळे काना खेळे काना यमुनेच्या तीरी, चारितो गोधने घेऊन हाती काठी, खेळे काना खेळे काना खेळे काना यमुनेच्या तटी. खेळ सुरू झाले. हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा,
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा, पोरा हमामा, पोरा.
घुमरी वाज भमामा,
घुमरी वाज भमामा,
घुमरी वाज भमामा,
घुमरी वाज भमामा,
हमामा पोरा हमामा, हमामा पोरा हमामा,
पोरा हमामा,
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो,
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो,
दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो,
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडो,
खेळ विटी दांडू पोरा खेळ इटी दांडू,
खेळ विटी दांडू पोरा खेळ विटी दांडू.
तिसरा टिबक अबक दुबक तिबक. आहा बोला बोला माऊली. नुसत्या स्ट्रायकर बॅट्समनने किती बॅटिंग केली तर रन होत नसते बरं का. नॉन स्ट्रायकरने सुद्धा अधून मधून कमीत कमी एक तर काढून द्या, है का नाही? निवळच बॅटी टाकून देऊ नका ना, है का नाही? अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू. खेळ सुरू झाला सज्जन हो. खेळ खेळून खेळून गोपाळ थकले. 1 वाजून 10 मिनिटाला सगळे गोपाळ थकून गेले. गोपाळ म्हणले देवा बस झालं, खांडी भार पोटी भूक काय खेळायाचे सुख. सगळ्या गोपाळांनी तो खेळ सज्जन हो भगवंताच्या स्वाधीन केला. देवा आता बस झालं, हा खेळ अन तू. एक दिवस म्हणावं सज्जन हो, जीवन जगत असताना जीवन हा सुद्धा एक खेळ आहे. आणि हा जीवन जगत असताना हा जीवनाचा खेळ खेळताना एक दिवस तरी तो जीवनाचा खेळ भगवंताच्या चरणावर समर्पित करावा. म्हणावं देवाला, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. देवाच्या चरणावर हा खेळ समर्पित करावा. म्हणावं देवाला, हा तुझ्या पायरीसी कुणी सान थोर नाही, सांज सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई, तरी देवा शरण यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या घाई, ववाळून उधळीतो जीव माया बापा, वनवाह्योरी पेटला खेळ मांडला, खेळ मांडला. हे देवा, या जीवनाचा खेळ तुझ्या चरणावर समर्पित केलेला आहे, त्यासाठी काय नाही केलं. सांडली गारीत भात घेतला वसा तुझा, ह्यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला. दावी देवा पैल पार पाठीशी तू राहा उभा, ह्यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला. हो उसवल गण गोत सार आधार कुणाचा नाही हो. भेगाळल्या भुई परिजिणा अंगार जीवाला जळी हो. बळदेई झुंजायाला किरपेची साथ दे, विनविती पंच प्राण जीवारात ताल दे. कर पल रान देवा जळ शिवार, तरी नाही धीर सांडला. खेळ मांडला देवा, खेळ मांडला. या जीवनाचा खेळ भगवंताच्या स्वाधीन करून द्यावा सज्जन हो. कितीही परिस्थिती भयान आली तरीही देवावर जर आपलं जीवन समर्पित केलं की मग सगळी जबाबदारी त्याची. कोरोना येऊ द्या नाही तर आणखी काही येऊ द्या, कोरोनाचा बाप आहे करुणा निधान. हा, कोरोनाचा बाप आहे. पहिली त्या परमात्म्याची करुणा जर असेल ना सज्जन हो, तर कोरोना काय किस खेळ मुली. म्हणून खेळ खेळून खेळून गोपाळ थकले. गोपाळ म्हणले, देवा आता भूक लागलेली, खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख झाली आता वेळ म्हणते आणा शिदोऱ्या. सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्रित आणल्या यमुनेच्या वाळवंटामध्ये सज्जन हो. सगळ्या गोपाळांना कमलाकार बसवलं माझ्या कृष्ण परमात्म्याने. प्रत्येकाच्या मुखामध्ये आणलेल्या प्रत्येकाच्या शिदोऱ्या एकत्रित करून त्याचा काला केला आणि प्रत्येकाच्या मुखामध्ये भरवला. बिभ्रदवेणुं जठरपटयोः शृंगवेत्रे च कक्षे वामे पानो मश्रुन कवलं त्यत्फलान्यङ्गुलेषु तिष्ठन्मध्ये स्वपरि सुहृदो हासयन् नर्मभिस्वैः स्वर्गे लोके मिशति भुभुजे यज्ञ भुगबाल केली. गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली.